नाशिकचा दौरा असल्यामुळे पहिलं तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद हीवाळी गावातली शाळा बघितली. म्हणजे एक खऱ्या अर्थाने तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमचे पत्रकार तिकडे होते, म्हणजे त्या किशोर, काय नाव त्याचं शिक्षकाचं, गावित, किशोर गावित, केशव गावित यांनी खरंच जादू केलेली आहे. म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती की मी आता बोलणं तुम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा व्हिजिट करा. आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात, इंग्रजी पण लिहितात एका वेळेस. आणि जी आपली IPC CrPCची कलम आहेत, 100 कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं त्यांच्या तोंडपाठ आहे. आणि 1330 पर्यंत पाढे म्हणतात, पाढे 1330 पर्यंत. त्यामुळे एक ते पाहिलं आम्ही. आणि ती शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे दादा भुसेजींनी, आणि मोठ्या प्रमाणावर चांगलं त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये.